नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, सध्या सगळीकडे अयोध्येत होणाऱ्या रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा हा चर्चेचा विषय राजकारणात सुद्धा झालेला आहे. त्या प्राणप्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा समारंभाचं आमंत्रण कोणाला मिळालं कोणाला नाही याच्यावरून उलटसुलट आरोप प्रत्यारोप चालू आहेत. कोणाला दिलं पाहिजे आमंत्रण, कोणाला दिलं नाही पाहिजे, कोणाला आमंत्रण मिळालं आणि तरीही त्यांनी तिकडे येण्यास साफ नकार दिलेला आहे. या सगळ्या चर्चा इतक्या रंगात आलेल्या आहेत की बाकी सगळं जगात काही घडतंय की नाही याची शंका यावी इतकं सगळं प्रकरण रामाशी निगडीत होऊन गेलंय, अयोध्येशी निगडीत होऊन गेलंय आणि पुढचे मागचे सगळे संदर्भ आणि बातम्या आपण विसरून गेलेलो आहोत. अयोध्येतली प्राणप्रतिष्ठा हा राजकारणाचा विषय आहे का? त्याचं राजकारण केलं पाहिजे का? कशाला त्याचं राजकारण केलं जातं? हा सगळा भाजपच्या आगामी लोकसभेच्या निवडणुकीचा शंख फुंकण्याचा प्रयास आहे वगैरे वगैरे खूप आरोप झालेले. पण एक गोष्ट मान्य करावं लागेल की एकूण माध्यमातला राजकारणासाठी असलेला सगळा अवकाश किंवा स्पेस हा पूर्णपणे पूर्णपणे अयोध्या आणि भगवान श्रीराम यांनी व्यापून टाकलाय आणि त्यामध्ये पुढल्या मागल्या सगळ्या गोष्टी आपण जणू काय विसरून गेलोय, सगळे विसरून गेलोय. मला अचानक आज आठवण अशी आली की अरेच्चा, एक महिन्यापूर्वी संसदेचं अधिवेशन चालू होतं आणि त्यामध्ये एका विषयावरून प्रचंड धुमाकूळ माजलेला होता. तो विषय होता तृणमूल काँग्रेसच्या लोकसभा सदस्य महुआ मोईत्रा, अदानी यांच्या विरोधातले एक उद्योगपती हिरानंदानी यांना आपल्या खासदारकीमुळे मिळालेल्या ईमेलचा पासवर्ड देऊन त्यांनाच परस्पर लोकसभेत प्रश्न पाठवा अशी मोकळीक देऊन लोकसभेच्या सुरक्षा आणि गांभीर्याचं गांभीर्याची पायमल्ली महुआ मोईत्रांनी केली होती आणि त्याचा गाजावाजा इतका झाला की त्यावर एथनिक कमिटीसमोर त्याचा काय ती छाननी झाली आणि शेवटी महुआ मोईत्रांना लोकसभेचं सदस्यत्व गमावण्याची पाळी आली. तो विषय किती गाजला होता तुम्हाला आठवत असेल, बाकी काही नव्हतं. आणि तेव्हाही एक तारीख समोर आली होती, बावीस जानेवारी, ज्या दिवशी अयोध्येमध्ये त्या मंदिरामध्ये, ज्या मंदिराचं बांधकाम अजून संपूर्णपणे फायनल झालेलं नाही, पण त्याच्या गर्भगृहामध्ये रामलल्लाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करायची ही तारीख खूप आधी आलेली, चार महिने चार महिने आधी आलेली आहे. त्यामुळे महुआ मोईत्रा विषय गाजत होता तेव्हासुद्धा बावीस जानेवारी हा प्राणप्रतिष्ठेचा दिवस आहे हे ठरलेलं होतं. पण तेव्हा कोणी राम लल्लाच्या प्राणप्रतिष्ठेची चिंता करत नव्हता. सगळ्या देशासमोरची मोठी समस्या महुआ मोईत्रा यांची खासदारकी लोकसभेतली शिल्लक राहावी की न राहावी हाच देशासमोरचा सगळ्यात ज्वलंत प्रश्न होता. आणि बघता बघता अचानक लोकसभेचं तेच अधिवेशन, हिवाळी अधिवेशन चालू असताना दोघा तरुणांनी प्रेक्षक गॅलरीतून सभागृहात उडी घेतली आणि तिथे काहीतरी कुठल्या धुराच्या नळकांड्या टाकल्या आणि धुमाकूळ सुरू झाला धुमाकूळ सुरू झाला. आणि मग सभापतींना लोकसभा आणि राज्यसभा दोन्ही सभागृहातल्या एकूण एकशे शेहेचाळीस विरोधी खासदारांना निलंबित करायची पाळी आली. वास्तविक हे अधिवेशन अतिशय महत्त्वाचं होतं, कारण त्यामध्ये फौजदारी कायदे, क्रिमिनल प्रोसिजर कोड वगैरे यात अतिशय महत्त्वाचे फेरबदल करणारी तीन विधेयकं येणार होती, आणखीनही काही विधेयक येणार होती आणि त्यात विरोधी पक्षांनी सहकार्य द्यावं, सभागृहाचं काम शिस्तबद्ध चालावं हे मान्य झालेलं होतं. किंबहुना या अधिवेशनाचं कामकाज ठरवणारी जी बैठक झाली होती, सर्वपक्षीय बैठक झाली होती, त्यामध्ये राज्यसभेचे पीठासीन अधिकारी आणि लोकसभेचे सभापती या दोघांना सगळ्या पक्षांनी शब्द दिलेला होता की सभागृहात आम्ही कुठलाही गोंधळ घालणार नाही. जे आधीच्या कालखंडात झालं आणि गोंधळ माजवणं सुरू होतं तो प्रकार या वेळेला नव्या लोकसभेमध्ये, नव्या संसद भवनामध्ये होणार नाही असा शब्द दिला होता की धावत अगदी सभापतींच्या दिशेने धावत यायचं, कागद फेकायचे, आणखीन काय काय करायचं, अशी बेशिस्त कुठलाही पक्ष करणार नाही असं सगळ्या पक्षांनी दोन्ही सभापतींना, अध्यक्षांना आश्वासन दिलेलं होतं. तरीही नेमका तोच प्रकार झाला. आणि कारण काय होतं? कारण अगदी फुसकं होतं. संसदेची सुरक्षा हा गृह मंत्रालयाचा विषय नसतो.
देशाची संसद ही स्वयंभू आणि स्वायत्त आहे, तिथे भारत सरकारचा अधिकार चालत नाही. त्यामुळे संसदेची सुरक्षा ही लोकसभेचे सभापती आणि राज्यसभेचे चेअरमन यांच्या अधिकाराखाली येते. त्यामुळे लोकसभेत किंवा राज्यसभेत काही सुरक्षा भंग झालेला असेल तर त्याची नैतिक जबाबदारी आणि घटनात्मक कायदेशीर जबाबदारीसुद्धा त्या दोन पीठासीन अधिकाऱ्यांवर येते. त्यामुळे का झालं, कुठे शिस्त बिघडली, कुठे सुरक्षा कमी पडली याविषयी खुलासा पाहिजे असेल, प्रश्नांना उत्तरं द्यायची असतील तर ती त्या पीठासीन अधिकाऱ्यांनी दिली पाहिजेत. त्यासाठी सरकारला जबाबदार धरता येत नाही आणि सरकारकडून त्याविषयी खुलासा मागता येत नाही. सबब देशाच्या गृहमंत्र्यांकडून अशा घटनेविषयी कुठलाही खुलासा मागता येत नाही. हां, संसद भवनाच्या बाहेर काही घडलं असेल तर त्याचा जाब गृहमंत्र्यांना संसदेच्या सभागृहात पूर्णपणे मागण्याचा अधिकार प्रत्येक सदस्याला आहे. पण ही घटना प्रत्यक्ष लोकसभेच्या सभागृहात घडली होती आणि म्हणूनच त्याचा जाब किंवा त्याचं उत्तर गृहमंत्री अमित शहांना द्यावे, अमित शहांनी दिलंच पाहिजे हा हट्ट गैरलागू होता, घटनाबाह्य होता, नियमबाह्य होता. पण तरी हम करे सो कायदा. आमच्या म्हणण्यानुसार नियमबाह्य वागणार नसाल तर आम्ही नियम धाब्यावर बसू ही भूमिका घेऊन या सदस्यांनी इतका धुमाकूळ केला की वारंवार सूचना देऊन सुद्धा नियमभंग करणाऱ्या सदस्यांना निलंबित करण्याची पाळी दोन्ही सभागृहांच्या अध्यक्षांवर आणली गेली, पीठासीन अधिकाऱ्यांवर आणली गेली. आणि हे सगळं एका दिवसात झालं नाही, सलग तीन दिवस हा तमाशा विरोधी पक्ष करत होते. थोडक्यात आपल्याला निलंबित करावं यासाठी जणू काही पीठासीन अधिकाऱ्यावर या लोकांनी सक्ती केलेली होती आणि त्यामुळे बघता बघता रेकॉर्ड ब्रेक म्हणावं असं एकशे शेहेचाळीस खासदारांना लोकसभा आणि राज्यसभेतून निलंबित करण्यात आलं. आणि मग गांधींच्या पुतळ्याजवळ जाऊन बसणं, काळ्या फिता लावणं, धरणं धरणं, उपोषणं करणं, देशाच्या वेगवेगळ्या शहरामध्ये मोदी सरकारविरोधात निदर्शनं करणं, रॅली करणं हे नाटक चालू होतं. ही गोष्ट खूप दूरची नाही आहे मित्रांनो, अवघ्या दोन तीन आठवड्यापूर्वीची आहे.
तीन डिसेंबर नंतरची आहे. आणि गंमत बघा मित्रांनो, होता होता डिसेंबर महिना संपायला आला आणि माध्यमांसकट विरोधी पक्षसुद्धा महुआ मोईत्रा विसरून गेलेले आहेत. एकशे शेहेचाळीस खासदारांना त्या संपूर्ण अधिवेशनासाठी निलंबित करण्यात आलं, तो पण विषय मागे पडलाय. महुआ मोईत्राचं सदस्यत्व जाणं हा खरोच इतका ज्वलंत विषय असता तर त्याच्यावर विरोधी पक्षांनी टिकून राहायला पाहिजे होतं, टिकून राहायला पाहिजे, पण नाही, त्याच्यावर मात करणारा एकशे शेहेचाळीस आमदारांच्या खासदारांच्या निलंबनाचा विषय आला आणि महुआ मोईत्रा विरोधी पक्षांसकट माध्यमांच्या स्मरणशक्तीतून सुद्धा डिलीट झाली. ते अधिवेशन संपलं आणि राम जन्मभूमीच्या त्या प्राणप्रतिष्ठा समारंभाची चर्चा जोरात सुरू झाली. आमंत्रणे आणि अमुक तमुक त्याच्यावरचे रुसवे फुगवे सुरू झाले आणि सगळे त्या एकशे शेहेचाळीस निलंबित खासदारांचा विषयसुद्धा विसरून गेलेले. गंमत अशी असते मित्रांनो, संसद बंद पाडणं, संसदेचं कामकाज बंद पाडणं, खासदारांच्या निलंबनाचा विषय येऊ देणं किंवा महुआ मोईत्रा यांच्या संसदेच्या तांत्रिक सुरक्षेला धक्का देण्याचा विषय आहे, हे खरोखरच इतके ज्वलंत विषय असतील तर त्यासाठी संसदेत धुमाकूळ घातला गेला तरी समजू शकतो. पण जर ते ज्वलंत विषय असतील तर बात रात गई आणि बात गई, तो विषय त्या दिवशी होता, आता संपला, विसरून जा, असा ज्वलंत विषय असतो का मित्रांनो? ज्वलंत विषय हा एक दोन दिवसात संपणारा नसतो, तो दीर्घकाळ चालतो, दीर्घकाळ चालतो. तुम्ही जर खरोखरच एकशे शेहेचाळीस खासदारांच्या निलंबनाविषयी गंभीर असता तर इतक्या सहजगत्या राम जन्मभूमीच्या विषयात ओढले जाऊन त्यावरच चर्चा रंगवण्यात रमला नसता आणि तुम्ही हट्ट धरून बसला असता की ही मोदींची हुकुमशाही आहे, हिटलरशाही आहे, कसे तुम्ही एकशे शेहेचाळीस खासदारांना निलंबित करू शकता, कसं महुआ मोईत्राचं सदस्यत्व रद्द करू शकता, हा विषय लावून धरला पाहिजे होता. बाकीचे भाजपवाले बोलतील राम जन्मभूमीबद्दल, पण जे भाजप विरोधातले पक्ष आहेत आणि ज्यांनी महुआ मोईत्रा आणि एकशे चा शेहेचाळीस खासदारांचा विषय संसदेला ओलीस ठेवण्यापर्यंत नेला होता, ते सुद्धा हे दोन्ही विषय विसरून गेलेत. अर्थात असे बरेच विषय विसरून गेलेले आहेत. उद्धव ठाकरे नाही का आमचे, एक दिवस काय तो अदानीच्या कार्यालयावर मोर्चा नेला आणि धारावी हा विषय उद्धव ठाकरे यांच्यासाठी संपून गेला.
शरद पवारांनी त्याच अदानींकडून पंचवीस कोटी रुपये देणगी घेतली, त्याबद्दल उद्धव ठाकरे चकार शब्द बोलले नाहीत, धारावीबद्दल बोलले नाहीत. धारावी घशात घातली अदानींच्या, त्या घशातूनच पंचवीस कोटी रुपये शरद पवार घेतात याची लाज वाटली पाहिजे असं ना आदित्य ठाकरे बोलले, संजय राऊत बोलले, ना उद्धव ठाकरे बोलले, विसरून गेले. तो विषय तेवढ्यापुरता. पण त्या दिवशी मीडियाच्या कॅमेऱ्यासमोर चमकायचं, झळकायचं आणि नंतर विसरून जायचं की नेमकं प्रकरण काय होतं. विरोधी पक्षांनी आपला विश्वास, जनतेमधली विश्वासार्हता अशाच वर्तनातून गमावलेली आहे. कारण यांना काय म्हणायचे, यांना एवढा राग का आला, हे चिडून घोषणा का देत आहेत, अर्वाच्य भाषेत का बोलतायत, हे लोकांना कळतच नाही. कारण आज हे महुआबद्दल बोलतात, उद्या एकशे शेहेचाळीस खासदाराबद्दल बोलतात, उद्या अदानीबद्दल बोलतात, आणखीन कशाबद्दल बोलतात आणि दोन दिवसांनी सगळं काही विसरून जातात, जणू काही झालं नाही असं चहापानाला एकत्र बसतात. हे जेव्हा लोक बघतात तेव्हा तुम्ही सभागृहामध्ये किंवा विधानभवनाच्या आवारामध्ये जो आक्रस्ताळेपणा केलेला असतो तो सामान्य जनतेला नौटंकी वाटायला लागतो. सामान्य जनता तुमचे असले विषय किंवा त्यावरून दाखवलेला प्रतिकार किंवा दिलेला प्रतिसाद गंभीरपणे घ्यायची बंद होते आणि नेमकं तेच झालेलं आहे. लोकांचा विरोधकांवरचा विश्वास उडालेला आहे. काल परवा जे काय सर्वे आले ते किती खरे किती खोटे बाजूला ठेवा, पण त्यात सुद्धा परत एकदा तिसऱ्यांदा आलेल्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाचं पारडं पुन्हा एकदा जड दिसतंय. बहुमताच्या खूप पार मोदींना जागा मिळतील. या आधीच्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये जितकी मतं भारतीय जनता पक्षाला मिळाली होती त्यापेक्षा कदाचित सात आठ दहा टक्के मतं भाजपला वाढून मिळतील असा जेव्हा सर्वे येतो तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्यायला लागते की वाढणारी भाजपची पाच सात दहा टक्के मतं आहेत ती कुठून बाहेरून अमेरिकेतून किंवा सौदी अरेबियातून किंवा रशियातून येणार नाहीत, ती भारतातूनच येणार आहेत. आणि भारतातूनच येणार आहेत. जो वाढलेली भाजपची पाच सात दहा टक्के मतं तर ती इतर पक्षांकडून खेचली जाणारी असणार आहेत. जे कोणी भाजप विरोधात आंदोलन, आक्रस्ताळेपणा, ओरडाआरडा करतात त्यांना यापूर्वीच्या निवडणुकीत पडलेली मतं घटून भाजपकडे जाणार असा त्याचा अर्थ होतो.
आत्ता संपलेल्या तीन विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपने मोठा विजय मिळवला, त्यात आपल्याला तो फरक दिसतो की भाजपची मतं वाढलीत तर काँग्रेसची जी थेट लढत होती तिथे काँग्रेसची मतं कमी झालेली आहेत. तेलंगणामध्ये भाजपला फार मोठं यश मिळालेलं नसेल, पण भाजपची मतं सात टक्क्यावरून चौदा टक्क्यावर जाताना बी आर एस नावाच्या पक्षाची मतं काही घटलीत, ती भाजपकडे आलीत, काँग्रेसची मतंसुद्धा काही प्रमाणात भाजपकडे आलीत. आणि त्यामुळे आता आलेल्या सर्वेमध्ये जी काय टक्केवारी भाजपची वाढताना दिसते तो विरोधी पक्षांसाठी चिंतेचा विषय आहे. आणि तो चिंतेचा विषय एवढ्यासाठी आहे की मतांची टक्केवारी हे अंदाज असतात, पण त्यामध्ये विरोधकांची टक्केवारी कमी होताना दिसते. याचा अर्थ असा असतो की ज्या प्रकारचं विरोधी राजकारण आजच्या काळामध्ये मोदी विरोधात विरोधी पक्ष करतायत, त्यामुळे ते जनमानसातली आपली विश्वासार्हता गमावत चाललेले आहेत आणि त्यांची गमावलेली विश्वासार्हता ही मोदी किंवा भारतीय जनता पक्ष यांच्यासाठी विश्वासार्हतेचा निकष बनत चाललेला आहे. किती विचित्र गणित असतं बघा मित्रांनो. याचं कारण विरोधी पक्षांची धरसोड आहे. तुम्हाला आठवतं मित्रांनो, मागल्या म्हणजे पाच वर्षापूर्वीच्या लोकसभा निवडणुकीत हेच राहुल गांधी अखंड वेळ त्या अनिल अंबानीच्या नावाने ठणाणा करत होते. राफेलच्या खरेदीमध्ये आणि ॲग्रीमेंटमध्ये फार मोठा घोटाळा मोदींनी केला आणि राफेल विमानाच्या खरेदीतून तीस कोटी रुपये अनिल अंबानीच्या खिशात टाकले आणि तोच विषय घेऊन सगळे विरोधी पक्ष फरफटत गेले. अनिल अंबानीचं काय दिवाळं वाजलं हे जगजाहीर आहे. पण मुद्दा असा आहे की ती दोन हजार एकोणीसची निवडणूक संपली, परत लोकसभा सतरावी निवडली गेली, त्यानंतर राहुल गांधींना किंवा विरोधी पक्षांना ना राफेल आठवत होता, ना अनिल अंबानी आठवत होता, ना चौकीदार चोर ही घोषणा आठवत होती. ज्या वेळेला तुम्ही असं धरसोड राजकारण करता तेव्हा तुमच्या भरोशावर तुम्हाला मतं द्यावी आणि असलेल्या सत्तेमध्ये बदल करावा असा विचारसुद्धा सामान्य मतदाराच्या मनाला शिवत नाही. कारण सरकार बनवण्यासाठी ज्या पक्षाला लोक निवडतात त्याच्या विश्वासार्हतेचा प्रश्न असतो आणि ज्याच्याकडे जनमानसामध्ये अधिकाधिक विश्वासार्हता असते त्यालाच लोक मत देत असतात.
रात गई बात गई अशा पद्धतीने महुआ मोईत्रा, एकशे शेहेचाळीस निलंबित खासदार हे विषय बाजूला ढकलून तुम्ही सुद्धा आमंत्रण मिळालं न मिळालं, आमंत्रण मिळालं तरी जाणार नाही, प्राणप्रतिष्ठा हा राजकारणाचा विषय आहे म्हणून गदारोळात तुमचे लाडके विषय महुआ मोईत्रा आणि एकशे शेहेचाळीस खासदारांचं निलंबन तुम्ही विसरून जात असाल तर जनता तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. कारण तुम्हाला मत दिल्यानंतर प्रत्यक्ष सरकार बनेल तेव्हा तुम्ही आणखीन कुठे भरकटलेला असाल याच्यावर कोणी विश्वास ठेवायचा, कोणी विश्वास ठेवायचा. त्यामुळे हा भाग लक्षात घेतला पाहिजे की विरोधी पक्षांना आपला एक अजेंडा ठरवावा लागेल, एक भूमिका ठरवावी लागेल आणि पुढचे पाच महिने कमीत कमी त्या भूमिकेवर ठाम राहिलं पाहिजे. आणि ती भूमिका मोदींना हरवणं अशी असू शकत नाही. तर मोदी नसले तर किती अधिक चांगला कारभार विरोधी पक्ष त्यांची आघाडी भारताला देऊ शकेल याचं स्पष्टीकरण आलं पाहिजे. अन्यथा रात गई बात गई. लोक म्हणतील आज ऐकलं, उद्या राहुल गांधी काही वेगळंच बोलणार आहेत. असो मित्रांनो, आता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.